नमस्कार, Priyanka's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या घाईमध्ये टिफिनसाठी झटपट होणारी Shimla मिरचीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पद्धत एकदम सोपी आहे. इथे मी एक कढई घेतली आहे. कढई गरम झाली की यामध्ये तेल घालून घेऊयात. इथे मी 2 चमचे तेल घेतले. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झाले की आपण यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत. जिरं चांगलं फुललं पाहिजे. त्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला कांद्याला हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या भाजीसाठी आपण कोणतेही वाटण केलेलं नाहीये. अगदी Shimla मिरचीची भाजी सुकी टिफिनसाठी आणि सकाळच्या घाईमध्ये पटकन अशी तयार होते. कांद्याला हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झाली की आपण यामध्ये आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात. इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घेऊयात आणि एखाद मिनिटभर चांगले परतून घेऊयात, म्हणजे आलं आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. टोमॅटो घालून झाला की याला चांगले मिक्स करून घेऊयात. कांदा टोमॅटो चांगले परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही पावडर मसाले घालून घेणार आहोत. खूप जास्त देखील नाहीयेत. यामध्ये सुरुवातीला घालूयात पाव चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीपुरते लाल तिखट. हे लाल तिखट घरगुती लाल तिखट आहे, तुम्ही इथे कोणत्याही लाल तिखटाचा वापर करू शकता. इथे आपण चवीपुरतं लाल तिखट वापरले आहे. पावडर मसाले घालून झाले की याला पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर मसाले इथे पटकन करपू शकतात. मसाले चांगले मिक्स करून झाले की आपण यामध्ये अगदी 2 ते 3 चमचेच पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे मसाले तळाला करपणार देखील नाहीत. पाणी घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर 2 ते 3 मिनिटे असेच थोडंसं शिजवून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो इथे 2 ते 3 मिनिटं शिजवून घेतलं की मऊसर होतो. त्यानंतर आपण यामध्ये Shimla मिरचीचे तुकडे घालून घेऊयात. इथे मी Shimla मिरची घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून त्यानंतर याला बारीक चिरून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक चिरून घ्यायचे नाही, थोडे मोठे याचे काप तयार करून घ्यायचे आहेत. चांगले मिक्स करून घेतली की यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना थोडेसे कमीच घालायचे, कारण Shimla मिरचीची भाजी आहे ती शिजल्यानंतर कमी होते. मीठ घालून याला चांगले मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाले की आपण यावर झाकण ठेवून याला 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत.
यामध्ये तुम्ही जर तळाला भाजी करपू लागली तर तुम्ही यामध्ये आणखीन 1-2 चमचे पाणी घालू शकता. खूप जास्त पाणी घालायचे नाही, ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे आपल्याला भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे मी 3 चमचे हा शेंगदाण्याचं कूट घातलेला आहे. यामुळे भाजीला बाइंडिंग देखील चांगलं येतं आणि चव देखील छान येते. शेंगदाण्याचं कूट घालून याला मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर ही भाजी थोडीशी यामध्ये रस्सा हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. याला चांगले मिक्स करून झाले की आपण यामध्ये आणखीन 2 ते 3 चमचेच पाणी घालून घेणार आहोत. म्हणजे ही भाजी तळाला करपणार देखील नाही आणि वाफेवर चांगली शिजवता येईल. यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून याला चांगली मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनिटं ही भाजी चांगली लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. इथे 10 मिनिटं झालेली आहेत, भाजी चेक करूया. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी ही भाजी तयार झालेली आहे. याला तेल देखील सुटलेलं आहे आणि Shimla मिरची आहे ती चांगली शिजलेली देखील आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीपेक्षा ही भाजी थोडी कमी दिसत आहे, म्हणून मिठाचं प्रमाण आपल्याला चांगलं जपूनच घालायचं आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. इथेही आपली Shimla मिरचीची झटपट होणारी भाजी तयार झालेली आहे. सकाळच्या घाईमध्ये तुम्ही पटकन 10 ते 15 मिनिटांमध्ये ही भाजी तयार करून घेऊ शकता. आता आपण ही भाजी सर्व करण्यासाठी घेऊयात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Priyanka's kitchen नवीन असेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळतील. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशी झटपट भाजी टिफिनसाठी एकदा नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही Shimla मिरचीची भाजी एकदम झटपट अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.